पीक विम्याची मुदत वाढवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तहसीलदार साहेब यांना करण्यात आली मागणी. पावसाळा लागला, पेरणीचे दिवस सुरू झाले. शेतकऱ्यांनी शेतात विविध पिके पेरली व पेरणी सुरू झाल्याने सरकारने दरवर्षी प्रमाणे यावर्षी प्रधानमंत्री पीक विमा योजना आणली. या योजनेअंतर्गत जर तुमच्या पिकाला नैसर्गिकरित्या काहीही झाले तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत आपल्याला त्या पिकांचं नुकसान भरपाई मिळते. परंतु प्रधानमंत्री पीक विमा योजनेकरता ऑनलाईन सेतू केंद्रावर जाऊन अर्ज करावा लागतो. परंतु बऱ्याच दिवसांपासून ऑनलाईन सेटवर प्रधानमंत्री पीक विमा योजना भरण्याकरता जाणारे शेतकरी मित्र त्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. कारण वेबसाईट बंद असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे अर्ज राहून त्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आणि त्याच्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेची अंतिम तारीख पंधरा जुलै असून तारीख शेतकऱ्यांना वाढवून देण्यात यावी याकरता दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नांदुरात तहसीलदार साहेब यांना निवेदन दिले. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष भागवत उगले, शहर अध्यक्ष सागर जगदाळे, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कांडेलकर, शहर उपाध्यक्ष निकेतन वाघमारे, वाहतूक सेना शहर अध्यक्ष सचिन जगदाळे, जिल्हा सदस्य अजय बेलोकार, साहेबराव कांबळे, अजय जगदाळे, मनसे मीडिया प्रमुख अमोल कुरुटले यांच्यासह मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल करुटले, नांदुरा, बुलढाणा.